Nashik जिल्ह्यातील सिन्नर फाटा या ठिकाणी खड्ड्यांमुळे झालेल्या दुर्दैवी अपघातात अनिल मिश्रा या युवकाचा मृत्यू झाल्यानं परिसरात तीव्र असंतोष पसरलाय. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही महानगरपालिकेकडून रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी कसलीच ठोस कारवाई झाली नाही, अशी स्थानिकांची तक्रार असून या दुर्घटनेनंतर युवा सेना Nashik जिल्ह्याच्या वतीनं महापालिकेच्या विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. युवा सेना जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे यांनी महापालिकेला इशारा दिलाय की जर खड्डे तातडीने बुजवले गेले नाहीत तर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
Nashik रोड सिन्नर फाटा येथे एक अमित मिश्रा युवकाचं या ठिकाणी अपघाती निधन झालं. खऱ्या अर्थाने हे अपघात होण्याचं कारण म्हणजे रस्त्यात पडलेले खड्डे. खड्डे म्हणजे भयानक खड्डे त्यात सिन्नर फाटा उड्डाणपुलावरती अनेक दिवसांपासून आहे. वारंवार Nashik महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून त्यांना वारंवार तक्रार करून सुद्धा ते रस्ते दुरुस्त करण्यात आले नाही. पावसाचं कारण दिलं, परंतु पाऊस जाऊन सुद्धा आज महिनाभर उलटत आहे, तरीसुद्धा हे धीमी गतीने चालणारं हे प्रशासन खरं तर जिडं काही आवश्यकता नाही आहे अशा ठिकाणी बळजबरी नवीन रस्ते बनवायचं काम हे Nashik रोड परिसरात चालू आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार सुद्धा या ठिकाणी चालू आहे. परंतु जिकडे गरज आहे त्या ठिकाणी करायचं नाही, लक्ष द्यायचं नाही आणि कोणाचा तरी जीव गेल्यानंतर त्या गोष्टीचं गांभीर्य यायला पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी मला वाटतं बांधकामचे जे साळी आहेत त्यांचं आजच्या वृत्तपत्रात त्यांचं आम्ही या ठिकाणी स्टेटमेंट वाचलं का त्यांच्यावरचं जे कारण ते दुसऱ्यावर ढकलताय, पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीचं ते हे करताय. परंतु खऱ्या अर्थानं Nashik महानगरपालिकेचेच अधिकारी त्या युवकाच्या मृत्यूला जबाबदार आहे. आम्ही आज शिवसेना युवा सेनेच्या वतीने विभागीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की 2 दिवसाच्या आत तो रस्ता जर आपण दुरुस्त केला नाही तर शिवसेना युवासेना स्टाईलने या ठिकाणी मोठा जन आंदोलन आम्ही उभारू आणि यांना यांची जागा दाखवू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की 2 दिवसाच्या आत आम्ही तो रस्ता त्या ठिकाणी करू. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख राहुल अंबादास ताजनपुरे, महाराष्ट्र राज्य विस्तारक किरण डहाळे, उपमहानगर प्रमुख आकाश निकम, युवा सेना उपमहानगर प्रमुख अमोल जाधव, युवा सेना जिल्हा चिटणीस सचिन ताजनपुरे, बिपिन मोहिते आणि प्रशांत पगारे उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.